मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का. मंत्रिपद न मिळाल्याने शिंदे गटाच्या आमदाराने शिंदे गटाला सोडण्याचा घेतलाय मोठा निर्णय. तर शिंदे सेनेला केलाय शेवटचा जय महाराष्ट्र. शिंदे गटाला पडतंय सर्वात मोठं खिंडार. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. महाराष्ट्रात महायुती सरकारला घवघवीत यश मिळाल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला आहे. तर काल पार पडलेल्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर अनेक दिग्गज नेत्यांचा पत्ता कट झाला आहे. यातच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाचे नवनिर्वाचित आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात समावेश न झाल्याबद्दल नाराजी व्यक्त करत सर्व पक्षीय पदांचा राजीनामा दिला आहे. रविवारी भंडारा येथे पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी बोलताना शिवसेनेचे उपनेते, पूर्व विदर्भातील जिल्ह्याचे समन्वयक असणारे भोंडेकर यांनी दावा केला की त्यांचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्याचे आश्वासन दिले होते. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री होण्यासाठी आणि विकास कामासाठी विकास कामं करण्यासाठी मंत्रिमंडळात स्थान मिळवण्याची इच्छा होती. मात्र मंत्रिमंडळात संधी न मिळाल्याने त्यांनी नाराजी व्यक्त करत पक्षाच्या सर्व पदाचा राजीनामा दिल्याचं सांगितलं जात आहे. मला मंत्रिमंडळात स्थान मिळेल या अटीवर मी शिवसेनेत प्रवेश केला होता. शिंदे यांनीही मला तसे आश्वासन दिले होते. मागील सरकारमध्ये शिंदे मुख्यमंत्री असताना मी अपक्ष आमदार होतो आणि त्यांना पाठिंबा दिला होता, असं भोंडेकर म्हणाले. तर नुकत्याच झालेल्या राज्य विधानसभा निवडणुकीत त्यांनी भंडारा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रतिस्पर्धीच्या अडतीस हजारपेक्षा जास्त मतांनी पराभव करून विजय मिळवला होता. तर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रालयाच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात रविवारी महायुतीच्या एकोणचाळीस आमदारांनी सोळा नवीन चेहऱ्यांचा समावेश केला आहे. या मंत्रिमंडळात दहा माजी मंत्र्यांना वगळण्यात आलं आहे. तर भारतीय जनता पार्टीला सर्वाधिक मंत्रिपदं मिळाली आहेत. मित्रपक्षामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपने एकोणावीस मंत्रिपदे आपल्याकडे ठेवलीत. तर शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला अकरा तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नऊ मंत्रिपदं मिळाली आहे. दरम्यान सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाचे आमदार भोंडेकर यांना एकनाथ शिंदे यांच्याकडून मंत्रिपदाची संधी न दिली गेल्याने भोंडेकर यांनी शिवसेना शिंदे गटाला सोडण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मला शिवसेना पक्षात प्रवेश करण्याअगोदर शब्द दिला होता की तुम्ही आमच्यासोबत या, आम्ही तुम्हाला मंत्रिपद देऊ. अशा प्रकारचा शब्द देऊनही एकनाथ शिंदे यांनी न पाळल्यामुळे मला पक्ष सोडण्याचा निर्णय घ्यावा लागत असल्याचं भोंडेकर यांनी बोलून दाखवलं आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तीनही पक्षाचं महायुती सरकार राज्यात आल्यानंतर शिंदे गटाच्या आमदाराने महायुतीच्या सरकारला मोठा धक्का देत त्या ठिकाणी शिवसेनेला सोडण्याचा मोठा निर्णय घेतल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे अजित पवारांच्या शिवसेना आणि राष्ट्रवादीचा विचार न करता भाजप मनमानी व्यवहार करत आहे का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.